आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा. आई वृध्दाश्रम वास्तुशांती आणि गृहप्रवेशाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. विनोद भाऊ घोडावत यांच्याकडून आई वृद्धाश्रमाच्या उर्वरित बांधकामासाठी 25,000 रुपयांची मदत. गेली 8 वर्षापासून ठिकठिकाणी भाड्याने आणि निमशिरगाव येथे स्वतःच्या जागेमध्ये पत्र्याच्या शेडमध्ये सुरू असलेल्या आई वृद्धाश्रमाचा अखेर पांग फिटला आणि आई वृद्धाश्रमातील अनाथ निराधार वृद्धांना हक्काचा आणि कायमस्वरूपी निवारा मिळाला. याबाबत सविस्तर माहिती अशी की निमशिरगाव येथे स्वतःच्या जागेमध्ये आई वृद्धाश्रमाचे बांधकाम दानशूर लोकांच्या मदतीवर टप्प्याटप्प्याने सुरू होते. अखेर 3 वर्षाच्या अथक प्रयत्नाने आई वृद्धाश्रमाची इमारत उभी राहिली. याचाच वास्तुशांती आणि गृहप्रवेशाचा कार्यक्रम दिनांक 25/2/2024 रोजी करण्यात आला. सदर कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून प्रसिद्ध उद्योगपती विनोदभाऊ घोडावत, उद्घाटक doctor Sukumar Magdum, chairman Hausabai homeopathic medical college, उद्योगपती विपिन बियानी आणि बियानी परिवार, चित्रपट अभिनेते आणि ज्येष्ठ पत्रकार दगडू माने यांच्या हस्ते संपन्न झाले. तसेच आई वृद्धाश्रम संघर्षमय कार्याचा लेखाजोखा मांडणारा आभाळमाया विशेषांकाचे प्रकाशन इचलकरंजी नगर परिषदेचे माजी बांधकाम सभापती उदयसिंह पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. तर सदर कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून मनसेचे कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष भगवंत जांभळे, डॉक्टर प्रसाद माने, डॉक्टर रियाज अत्तार, डॉक्टर आशाताई गाडीवडर, राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघाचे ख्रिश्चन महासेलचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष शशी कांबळे आणि कामगार सेनेचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष रवी भोरे हे लाभले. विपिन बियानी आणि बियानी परिवाराने स्वागत कमानीचे फीत कापून उद्घाटन केले. तर विनोदभाऊ घोडावत आणि डॉक्टर सुकुमार मगदूम यांनी सर्व वृद्धांना सोबत घेऊन फीत कापून गृहप्रवेश केला. यावेळी सर्व मान्यवरांची भाषणे झाली. सर्वांनी आई वृद्धाश्रमाच्या संघर्षमय प्रवासाला उजाळा दिला आणि सर्वांनीच अशा खडतर प्रवासात सुद्धा आई वृद्धाश्रम अत्यंत चांगल्या पद्धतीने चालवून अनाथ निराधार वृद्धांचे नाथ बनलेले संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संजय भोसले आणि त्यांच्या परिवाराचे कौतुक केले. प्रकाश रत्नाकर आणि त्यांच्या टीमच्या कलाकारांनी ऑर्केस्ट्रा स्वरगुंजनाच्या माध्यमातून कराओके गाण्यांनी सर्वांना मंत्रमुग्ध केले. तसेच ज्या ज्या दात्यांनी आई वृद्धाश्रमाच्या बांधकामासाठी मदत केली आहे त्यांचा मान्यवरांच्या हस्ते आभारपत्र देऊन सत्कार करण्यात आला. तसेच चिपरीचे माजी सरपंच धनपाल कनवाडे सर आणि आई वृद्धाश्रमास 5,000 रुपयाची मदत केली. राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघाचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष प्राध्यापक गंगाराम सातपुते सर आणि कला व सांस्कृतिक विभागाचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष आणि सिने अभिनेते रावसाहेब भोसले यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने सूत्रसंचालन करून कार्यक्रम अत्यंत चांगल्या पद्धतीने पार पाडला. यावेळी आई वृद्धाश्रम संचालक मंडळाचे उपाध्यक्ष परशुराम ऐवळे, सचिव रेश्मा भोसले, संचालिका अनिता वाघमारे, हेमा भोसले, लक्ष्मी नायकवडी आणि संचालक सुरूप आदमाने उपस्थित होते.